काय खाणार?
काही पण सांग.
मी आलोच आहे घेऊन. काव्या, काव्या.
काय ग काव्या, कुठे गेली होतीस तू? किती शोधलं तुला, प्रत्येक ठिकाणी तुला शोधतच फिरू का मी? तुला किती वेळा सांगितलंय, तू त्याच त्याच चुका नेहमी का करतेस?
अरे
तुला कळत नाहीये का?
अरे हो.
अगं मी किती काळजी करत असतो, तुला कळत नाहीये का अजिबात?
अ- थांब ना जरा, राखी घ्यायला आले होते.
शिवाय मेघा फिल्म्स निर्मित दोन अंकी नाटक प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाला हवं असणार एक नातं असंही तुमच्या जवळच्या नाट्यगृहात.